नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय हा फार महत्त्वाचा आहे आणि हा विषय सर्वांच्या समोर पडलेला असतो. हा प्रश्न विशेष करून स्त्रियांना हा विषय सतावत असतो आणि स्त्रियांना या विषयावरून हिनवलं जातं. या विषयाला आज मी हात घालणार आहे, ते म्हणजे स्त्रिया नवनाथांची भक्ती करू शकतात का? स्त्रिया नाथ संप्रदायाचं आचरण करू शकतात का? आणि अनेक वेळेला हा देखील प्रश्न पडतो की नाथांचं वारं स्त्रियांच्या अंगात येतं का? या सर्वांचं उत्तर मी आज घेऊन आलोय. या प्रश्नाचं उत्तर शोधण्यापूर्वी सर्वप्रथम आपणाला नाथ संप्रदाय काय आहे हे थोडक्यात जाणून घेऊया, कारण मी थोडक्यात सांगेन. हा संप्रदायाचं स्पष्टीकरण खूप मोठं आहे, मी नंतर नंतर सांगेनच. सर्वप्रथम मच्छिंद्रनाथांच्यापासून हा संप्रदाय चालू होतो आणि यामध्ये नवनाथ होऊन जातात, जसे की गोरक्षनाथ, भरतरी, चरपटी, जालंधर या असे नवनाथ या संप्रदायामध्ये झाले. म्हणजे नऊ झाले असं नाही, लाखो करोडो झाले असतील आत्तापर्यंत, परंतु या नवनाथांनी या संप्रदायाची प्रसिद्धी, वृद्धी आणि प्रसार सर्वत्र संपूर्ण भारत देशामध्ये केला. या संप्रदायाचे मूळ गुरु किंवा या संप्रदायाचे मूळ देव हे आदिदेव महादेव हे आहेत आणि त्यांना आदि आदिनाथ म्हणून ओळखलं जातं. त्याचबरोबर दत्त ही देवता देखील या संप्रदायाशी निगडीत आहे. हा संप्रदाय जसं की भक्ती, कर्म, योग असे जे काही मार्ग आहेत भ भक्त आपल्या परमेश्वर प्राप्तीचे, यामध्ये हा संप्रदाय योगशास्त्राला मान्यता देत असतो. म्हणजे या संप्रदायामध्ये योग, ध्यानधारणा, समाधी या बऱ्याच गोष्टी आहेत ज्या या संप्रदायामध्ये केल्या जातात. आता विशेष करून हे नवनाथ जे झाले, ज्यांना संन्यासी, विरक्त, स्त्रीच्या संपर्कापासून दूर असे हे संप्रदाय होऊन गेला. आणि ब्रह्मचारी देखील आपण यांना म्हणू शकतो, ब्रह्मचारी देखील हा संप्रदाय होऊन गेला. म्हणजे आत आता देखील आहे, परंतु ह्या नवनाथांच्या विषयी बोलतोय. आणि हे सर्व करत असताना हा संप्रदाय स्वतःच्या कर्तृत्वाला, जिद्दीला, धाडसाला अधिक प्राधान्य देतो. जसं की हे परमेश्वरा मला तू प्रसन्न हो, असा हा संप्रदाय म्हणत नाही. हा संप्रदाय काय म्हणतो, मी तुला प्रसन्न करूनच राहीन. म्हणजे जिद्दी, हट्टी, धाडशी अशा प्रकारचा हा संप्रदाय आहे. आणि मग थोडक्यात विचार करायचा म्हटलं तर ह्यामध्ये अनेक विद्या आहेत. शाबरी विद्या आली, भाडरी विद्या, अशा अनेक प्रकारच्या विद्या आहेत आणि ह्या विद्या त्या साधकाला संपादन कराव्या लागतात. ह्या विद्यामध्ये काही दैवत असतात, वीर असतात किंवा अनेक शक्ती असतात ज्या सिद्ध होतात ह्या साधकांना. आणि हा संप्रदाय जर आपण पाहिलं तर काली काली मातेशी देखील युद्ध केले, हनुमानाशी युद्ध केले. म्हणजे हा संप्रदाय म्हणतोय काय मी की स्वतःच्या कर्तृत्वाला मान्य करणारा असा संप्रदाय. आता आपण हे वळूया की स्त्रिया नाथ संप्रदायाची भक्ती का करू शकत नाही, हा प्रघात कसा प प्रचलित झाला, यासाठी सुद्धा आपल्याला भूतकाळामध्ये जावं लागेल. भूतकाळामध्ये फार पूर्वीच्या काळी जर आपण गेलो तर आपण पाहिलं असेलच की पूर्वीच्या काळी स्त्रीला दुय्यम दर्जाचं स्थान दिलं जायचं. चूल आणि मूल एवढंच तिनं सांभाळायचं, तिच्यावरती अनेक निर्बंध होते. अनेक वेळेला अनेक ठिकाणी तिला भक्तीचा अधिकार देखील नाकारलेला होता. किंबहुना स्त्री ही एक उपभोगाची वस्तू आहे किंवा पुरुषाचं ब्रह्मचारित्व स्त्रीमुळं नष्ट होतं, म्हणून पूर्वीचे अनेक ऋषीमुनी योगीसुद्धा स्त्रीपासून दूर राहायचे. जसे की आमची आजी म्हणायची, अग्नीजवळ लोणी नेलं की पागळतं. म्हणजे या पूर्वीच्या ज्या काही म्हणी किंवा जे काही समज रूढ होते त्यामुळं विशेष करून स्त्रीला भक्तीचा अधिकार नव्हताच, पण खास करून नाथ संप्रदायाची भक्ती स्त्री करू शकत नव्हते. कारण नाथ संप्रदाय हा संन्यासी वैरागी आणि तसं पाहिलं तर पुरुष प्रधान संप्रदाय, आणि इथं अतिशय कठोर तपस्या केल्या जायच्या. घनघोर जंगलात, डोंगर दऱ्यामध्ये खूपच कठीण असा मार्ग होता की सर्वसामान्य स्त्रियाच काय, सर्वसामान्य पुरुष देखील या संप्रदायाकडे विशेष करून वळत नव्हते, जात नव्हते. कारण हा तलवारीच्या टोकावरती चालण्यासारखा हा संप्रदाय आहे. मग इथं स्त्री कसा शिरकाव करू शकेल? स्त्री या संप्रदायामध्ये नाही येऊ शकत. त्याचबरोबर अनेक अनुष्ठानं, योग, ध्यान, समाधी अशा असायच्या. सहा सहा महिने, वर्ष वर्ष, दोन दोन वर्ष हे चाललेलं असायचं, अखंड चाललेलं असायचं. आणि स्त्रीला मासिक पाळीचं बंधन असतं, महिन्यातून ती मासिक पाळी येते, मग तिचे साधना खंडित होतात. त्यामुळं देखील असा एक समज होता की स्त्री या संप्रदायाकडं येऊ शकत नाही. किंवा आज देखील आपण पाहतो की निसर्गाच्या नियमानुसार जर विचार करायचा म्हणलं तर स्त्रीच्या शरीराची ठेवण आणि पुरुषाच्या शरीराची ठेवण यामध्ये विचार केला तर पुरुष हा शरीरानं स्त्रीपेक्षा शक्तिशाली आहे.
आणि त्या अर्थानं स्त्रीला आबला म्हणलं गेलंय. आणि मग हा संप्रदाय शक्तीला मानणारा, हट्टाला मानणारा, योगाला मानणारा, इथं स्त्री कसं काय टिकाव धरू शकेल, इथं स्त्री कशी काय भक्ती करू शकेल? आणि या अनुषंगानं स्त्रीला या संप्रदायाची भक्ती करण्याचा अधिकार नव्हता. अधिकार नव्हता म्हणजे असा अधिकृत कुठं लिहिलंय असा म्हणण्यापेक्षा ते समाजामध्ये प्रचलन होतं की स्त्री नाथ संप्रदायाची भक्ती करू शकत नाही. पण काळ गेला, वेळ गेली, स्त्री घराच्या बाहेर पडू लागली, सुशिक्षित झाली आणि आज ह्या स्त्रीनं दाखवून दिलं की खरोखरच मी आदिमाया जगदंबा आहे, माझ्यामध्ये त्या सगळ्या शक्ती आहेत. आज तुम्ही पाहिलं असेल की असं कोणतंही क्षेत्र नाही ज्या क्षेत्रामध्ये स्त्रीनं आपला ठसा उमटवला नाही, ते क्षेत्र तिनं जिंकलं नाही असं कुठेही नाही. स्त्री मंगळावरती आकाशामध्ये पोचली, जमिनीवरती पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून कोणतंही असं क्षेत्र नाही ज्या क्षेत्रात तिनं नाव उच्च केलं नाही किंवा नाव कमवलेलं नाही. त्यामुळं आजच्या काळात भक्तीच्या व्याख्या बदलल्या, त्यामुळं स्त्री नाथ संप्रदायाची भक्ती करू शकते. आता आजसुद्धा हा प्रश्न उपस्थित होतोयच की तिच्या मासिक पिरियडचं काय. आता याविषयी सुद्धा मी जर काही स्फोटक बोललो तर अनेक लोकांना हे पटणार नाही, <clears throat> कारण आपल्या मनावरती अनेक वेळेला भक्तीचा पगडा बसलाय. त्यामुळं मी माझी जीभ आवरती घेतोय. होऊ शकतं याचा प्रॉब्लेम येऊ शकतो, परंतु नाथ संप्रदायाची भक्ती करताना नवनाथ ग्रंथ पारायण करू शकता, नाथांची पूजा भक्ती करू शकता, भक्तीला काहीच अडथळा नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं नाथ संप्रदायाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे नाथ संप्रदाय जाती, धर्म आणि लिंग मानतच नाही, स्त्री पुरुषाचा भेदच करत नाही. मग ह्या घट घटना आल्या कुठून? अलीकडच्या काही मध्यवर्ती काळात अशा काही ह्या घटना आल्या की स्त्रीला स्वातंत्र्य नाही दिलं पाहिजे, स्त्री परतंत्र राहिली पाहिजे, तिला भक्तीपासून वंचित राहिलं पाहिजे, केवळ मुलं पैदा करणारी, स्वयंपाक करणारी मशीन असावी या उद्देशातून तिला भक्तीपासून वंचित ठेवलं. परंतु आज मी तुम्हाला सांगतोय, आज देखील नाथ संप्रदायामध्ये पूर्वीपासून अशा अनेक स्त्रिया योगशास्त्रामध्ये होऊन गेल्या किंवा मोठमोठे आघोरी आघोरी संप्रदाय असो काय असो तिथं सुद्धा ह्या स्त्रिया आहेत आणि त्या नाथ संप्रदायाची देखील भक्ती शंभर टक्के करू शकतात. त्यामुळं असा भेदभाव इथं होणार नाही. किंवा एखादी स्त्री जर नाथांची पूजा करत असेल तर हे तिला म्हणणं की तू नाथांची पूजा नाही करू शकत, तुझ्या अंगात नाथांचं वारं नाही येऊ शकत, हे म्हणणं पूर्ण चुकीचं आणि मूर्खपणाचं आहे. कारण परमेश्वराच्या दरबारामध्ये फक्त आत्मा आणि जीव पाहायला जातो, त्याचं लिंग पाहिलं जात नाही. लिंग हे प्रजा उत्पन्नासाठी निसर्गामध्ये निर्माण झालेलं आहे, अथवा आत्म्याला जात मुळीच नाही, शरीराला धर्म मुळीच नाही. आणि म्हणून स्त्रिया नाथ संप्रदायाची भक्ती पूजा बिनधास्त करू शकतात. कोणी जर बिनडोक मूर्ख तुम्हाला नावं ठेवत असेल तर त्याच्याकडं लक्ष देऊ नका. तुम्ही पुरुषाला पैदा करू शकता, तुम्ही संन्याशी पैदा करू शकता, तुम्ही अवतारांना पैदा करू शकता, तर तुम्ही भक्ती देखील करू शकता. आणि माझं स्वतःचं मत असं आहे की स्त्री सर्वश्रेष्ठ आहे, तिला आपण कशापासून देखील वंचित ठेवू शकत नाही, कारण तिनं आपल्याला पैदा केलंय. भले भले मोठे तीस मार खान राजे महाराजे रावणासारख्या माणसाला सुद्धा छातीला घेऊन दूध पाजलंय. अशी ती आदिमाया जगदंब आहे. ती कोणत्याही क्षेत्रात वंचित राहू शकत नाही. स्त्री बिनधास्तपणे निर्धास्तपणे नाथ संप्रदायाची भक्ती शंभर टक्के करू शकते. तर बंधू भगिनींनो, <clears throat> आपणाला काही नवीन विषय हवे असतील तर मला कमेंट्समध्ये कळवत जा. त्याचबरोबर अध्यात्मामध्ये आपणास काही समस्या असतील, प्रॉब्लेम असतील तर हा फोन नंबर निशुल्क आहे, या फोनवरती फोन करा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.